भारतीय संस्कृती सर्वाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यास शिकवते. त्या अनुषंगाने सुर्यदेवतेप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी रथसप्तमी हा सण साजरा केला जातो. हिंदू धर्म आणि भारतीय संस्कृती यांच्यामध्ये उच्च देवतांची उपासना आणि त्यांचे विविध सण उत्सव आहेत. त्याचप्रमाणे त्यात कनिष्ठ देवतांचीही उपासना आहे, जसे की सूर्य, चंद्र, अग्नी, पवन, वरुण आणि इंद्र या प्रमुख कनिष्ठ देवता आहेत. मानवाच्या जीवनात तसेच सर्वच प्राणीमात्रांच्या जीवनात या कनिष्ठ देवतांना महत्त्वाचे स्थान आहे. माघ महिन्यातील शुक्ल सप्तमीला रथसप्तमी साजरी केली जाते. या दिवसापासून सूर्य आपल्या रथात बसून प्रवास करतो. या रथाला सात घोडे असतात म्हणून रथसप्तमी असा शब्द वापरला जातो. ज्या सूर्यामुळे अंधार नाहीसा होतो आणि चराचराला नवे तेज, नवे जीवन लाभते, त्या भास्कराची ही पूजा आहे. ही प्रकाशाची सूर्यदेवतेची पूजा आहे. रथसप्तमी हा स्त्रिया सक्रातीनिमित्त करत असलेला हळदी कुंकवाचा शेवटचा दिवस मानला जातो.
नमस्कार, Bramhandnayak shiv या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार, Bramhandnayak shiv आपले सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण रथसप्तमी सणाचे महत्त्व, रथसप्तमी हा सूर्यदेवाचा जन्मदिन, सूर्याचे उत्तरायण मार्गक्रम होत असल्याचे सूचक असलेला रथसप्तमीचा सण, कठीण दिवसासाठी सिद्धता करण्याची आठवण करून देणारा सण, सूर्य उपासनेचे महत्त्व आणि इतर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि सोबतच शेवटपर्यंत व्हिडिओ बघा.
काय आहे
रथसप्तमी सणाचे महत्त्व? सर्व संख्यामध्ये सात या अंकाचे महत्त्व विशेष आहे. सात या आकड्यात त्रिगुणाचे समतोल प्रमाण असण्याबरोबर सत्वगुणाच्या वृद्धीसाठी आवश्यक चैतन्य, आनंद आणि सूक्ष्म लहरी ग्रहण करण्याची विशेष क्षमता असते. सप्तमी या तिथीला शक्ती आणि चैतन्य यांचा सुरेख संगम झालेला असतो. या दिवशी विशिष्ट देवतेंचे तत्व आणि शक्ती, आनंद आणि शांती यांच्या लहरी वीस टक्के जास्त प्रमाणात कार्यरत असतात. रथसप्तमीच्या दिवशी निर्गुण सूर्याच्या लहरी इतर दिवसांच्या तुलनेत तीस टक्के जास्त प्रमाणात कार्यरत असतात. तर सूर्यदेवाचा जन्मदिन हा रथसप्तमी कसा? तर माघ शुक्ल पक्ष सप्तमीला रथसप्तमी असे म्हणतात, कारण महर्षी कश्यप आणि देवमाता आदिती यांच्या पोटी सूर्यदेवाचा जन्म झाला तो हा दिवस. भगवान श्री विष्णूचे एक रूप म्हणजेच श्री सूर्यनारायण होत. संपूर्ण विश्वाला आणि आपल्या महातेजस्वी स्वरूपाने प्रकाशमय करणाऱ्या सूर्यदेवामुळे पृथ्वीवर जीवन अस्तित्वात आहे. रथसप्तमी हा सण सूर्य उत्तरायणात मार्गक्रमण करत असल्याचे सूचक आहे.
उत्तरायण म्हणजे उत्तर दिशेकडून मार्गक्रम करणे. उत्तरायणात सूर्य उत्तर दिशेकडे के कललेला असतो. श्री सूर्यनारायण आपला रथ उत्तर गोलार्धात वळवत आहेत. अशा स्थितीत रथसप्तमी दर्शवली जाते. रथसप्तमी हा सण शेतकऱ्यांसाठी सुगीचे दिवस असल्याचा आणि दक्षिण भारतात हळूहळू वाढणाऱ्या तापमानाचा दर्शक असतो. तसेच वसंत ऋतू समीप आल्याचा सूचक असतो. तर हा सण आपल्याला कठीण दिवसासाठी सिद्धता करण्याची आठवण करून देणारा सण आहे. रथसप्तमीच्या दिवशी अंगणातील तुळशीकडे एका मातीच्या चुलीवर मातीच्या भांड्यात खीर शिजवली जाते आणि ती उतू जाईपर्यंत शिजवतात. त्यात ती खीर जळतेही. अशी चुलीवर जळलेली खीर प्रसाद रूपात खायचा आनंद काही वेगळाच असतो. वर्षाचे सर्व दिवस काही सारखेच आनंद देणारे असत नाहीत. काही दिवस जळके अन्न खाऊनही काढावे लागतात, तर त्याची सिद्धता हवी याची आठवण करून देणारा हा सण आहे. तर आपल्या जीवनात सूर्य उपासनाचे काय महत्त्व आहे, चला तर जाणून घेऊया. सूर्याच्या उपासनेने जीवाला स्वतःमधील सूक्ष्म तेज तत्व वाढवण्याची संधी असते. यासाठी जीवाने तेज तत्वाच्या ओंकाराची उपासना करणे उपयुक्त ठरते. त्याचप्रमाणे गायत्री मंत्र आणि सूर्याचे विविध मंत्र यांचे पुरस्चरण करणे फलदायी ठरते. सूर्य उपासनेने जीवाच्या मनाची एकाग्रता वाढते. नेत्र हे तेजस तेजतत्वाशी निगडीत असल्याने सूर्य उपासनेने जीवाला दिव्य दृष्टी प्राप्त होते. भारतीय संस्कृती आणि हिंदू धर्म यात सूर्याच्या उपासनेला खूप महत्त्व आहे. सूर्याला प्रतिदिन पहाटे अर्घ्य दिल्याने अंधकार नष्ट करून जग प्रकाशमय करण्यासाठीचे बळ सूर्याला प्राप्त होते. सूर्य उपासनेमुळे जीवाची चंद्रनाडी बंद होऊन सूर्यनाडी लवकर जागृत होण्यास मदत होते. चंद्राच्या उपासनेपेक्षा सूर्याची उपासना करणे अधिक श्रेष्ठ असते. सूर्याच्या उपासनेने सात्विकता ग्रहण करण्याची क्षमता तीस टक्क्यांनी आणि चैतन्य ग्रहण करण्याची क्षमता वीस टक्क्यांनी वाढते. सकाळी सूर्याला अर्घ्य देऊन त्याचे केवळ दर्शन घेतले तरीही तो प्रसन्न होतो. त्याचे दर्शन घेणे हा त्याच्या उपासनेतील एक भागच आहे. उगवत्या सूर्याकडे पाहून त्राटक केल्याने डोळ्यांची क्षमता वाढते आणि नेत्रज्योत अधिक प्रबळ होते. पंचतत्वांच्या उपासनेत सूर्य उपासना करणे हा महत्त्वाचा टप्पा आहे. योगासनापैकी सूर्यनमस्कार घालणे हा महत्त्वाचा व्यायाम प्रकार आहे. यात सूर्याला स्थूल शरीराचा वापर करून नमस्कार करायचा असतो. किमान वीस वर्ष रोज नित्याने सूर्यनमस्कार घातल्यावर सूर्यदेवता प्रसन्न होते. सूर्यनमस्कारामुळे शरीरातील अनिष्ट शक्तींची स्थाने नष्ट होण्यास पुष्कळ सहाय्य होते.
तर सूर्याचा रथ आणि त्याचे पूजन कसे करायचे? सूर्याच्या रथात सूर्यलोक, नक्षत्रलोक, ग्रहलोक, भूलोक, नागलोक, स्वर्गलोक आणि स्वर्गलोकाजवळील शिवलोक या सप्तलोकामध्ये भ्रमण करण्याची सामर्थ्य आहे. रथाची गती आवश्यकतेप्रमाणे बदलते. सूर्यदेवतेच्या इच्छेप्रमाणे रथ वायुमंडलात उड्डाण करतो. रथाच्या सोन्याच्या चाकावर संपूर्ण सूर्याचे चित्र नाजूकपणे कोरले आहे. त्या चित्रातून सूर्याचे तेज आणि तेजतत्व हे आजूबाजूला तीस टक्के प्रक्षेपित होत असते. श्री विष्णूच्या कृपा आशीर्वादामुळे अनेक तेजतत्वाच्या प्रक्षेपणामुळे रथाभोवती संरक्षक कवच निर्माण झालेले असते. त्यामुळे सूर्यदेवतेच्या कार्यात वाईट शक्ती अडथळा आणू शकत नाही. सूर्यदेवता सतत या रथात विराजमान असतात. रथ हे तिचे वाहनच आहे. देव देवळात असल्यामुळे देवळाला महत्त्व प्राप्त होते, तसेच महत्त्व सूर्याच्या रथाला आहे. त्यामुळे रथसप्तमीला सूर्याच्या उपासनेबरोबरच प्रतिकात्मक रथाचेही पूजन केले जाते. तर रांगोळीने किंवा चंदनाने पाटावर सात घोड्यांचा सूर्यनारायणाचा रथ अरुण सारथी आणि रथात सूर्यनारायण काढतात. सूर्यनारायणाची पूजा करतात. अंगणात गोवऱ्या पेटवून त्यावर एका बोळक्यात दूध उतू जाईपर्यंत तापवतात, म्हणजे अग्नीला समर्पण होईपर्यंत ठेवतात. त्यानंतर उर्वरित दुधाचा सर्वांना प्रसाद देतात. अरुण हा सूर्याचा सारथी आहे. त्याच्यात सूर्याचे चाळीस टक्के गुण आहेत. तो केवळ एकाच डोळ्याने पाहू शकतो. एक तत्वाकडे जाणे आणि आहे त्या परिस्थितीत चांगल्या प्रकारे सेवा करणे हे गुण त्याच्याकडून शिकायला मिळतात. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.